सर्वसामान्य जनतेचे परखड न्यूज चॅनल जनकल्याण न्यूज. महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील बातम्या पाहण्यासाठी जनकल्याण न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तडवळे, तालुका खटाव येथे प्रसिद्ध उद्योगपती व समाजसेवक कैलासवासी वसंतराव खाडे यांचा प्रथम पुण्यस्मरण दिन साजरा करण्यात आला. यावेळी हरिभक्त पारायण श्री गणेश डांगे महाराज म्हणाले की, जीवनात पैसा हा सर्वश्रेष्ठ नसून माणुसकी महत्त्वाची आहे. कर्म चांगले केले तर माणसे सदैव समाजाच्या लक्षात राहतात. कैलासराव वसंतराव खाडे यांनी नेहमी समाजासाठी कार्य केले, तर त्यांनी जन्माला येणाऱ्या प्रत्येक मुलीच्या नावे पाच हजार रुपयाची बँकेमध्ये ठेव केली. खऱ्या अर्थाने लाडकी बहीण योजनेचे जनक म्हणून स्वर्गीय वसंतराव खाडे यांच्याकडे जाते. यावेळी भाजपचे नेते सदाभाऊ खाडे, पालवे पाटील सर, समाज कल्याण सभापती मानसिंगराव माळवे, प्राध्यापक सदाशिवराव खाडे, खटाव तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष धनंजय क्षीरसागर, राजूभाई मुलानी, दुय्यम निबंधक धनाजी खाडे आदी मान्यवरांनी श्रद्धांजली अर्पण केली. यावेळी त्यांचे वडील दिनकरराव खाडे गुरुजी, प्रतीक खाडे युवा उद्योजक, माजी सरपंच पोपटराव पडे, सेवानिवृत्त पोलीस उपनिरीक्षक सुरेश माळवे, ए पी I Jalinder Pade, Vikas Sable, Bhaskar Khade, माजी सरपंच ज्ञानदेव खाडे, दगडू खाडे, तात्यासो खाडे सर, महादेव पडे, माजी सुभेदार दिलीप साबळे सर, शशिकांत माळवे, प्रेमचंद खाडे, प्रकाश खाडे, बाबुराव साबळे, प्रकाश खाडे, सुनील खाडे, सुभाष खाडे, गोपीनाथ खाडे, पंढरीनाथ खाडे, राहुल खाडे, तात्यासो खाडे सर, शरद पाटील, नितीन खाडे, हनुमंत मदने, मल्हारी साबळे सर तसेच पत्रकार जे के काळे इत्यादींनी श्रद्धांजली अर्पण केली.
काळ आला जवळ ग्रासावया, काळाची उडी पडेल बाजेवा, सोडविना तेव्हा माय बापा, सोडविना राजा देशीचा चौधरी, अनेक सोयरे भले भले. तुका म्हणे तुझ सोडविना कोणी, एका चक्रपाणी वाचोनिया, काळाची उडी पडेल बाजेवा, सोडविना तेव्हा माय बापा. उपस्थित प्रेमी सज्जन माय बाप, ज्या कारणाने आपण सगळे जमलात ते कार्य, ते कारण तुम्हाला सांगायची गरज नाही. एका जबाबदार कुटुंब प्रमुखाच्या, एका जबाबदार समाजसेवकाच्या जेवढे जेवढे शब्द शब्दकोशात एका चांगल्या माणसाला दिले जातात तेवढे सगळे शब्द साहेब तुमच्याकरता अपुरे पडतील. माझ्या आयुष्यात मी पहिल्यांदा ज्या कीर्तनाला एवढ्या लवकर पोहोचलो, थोडा विको कमी ठेवा. मी आठ वाजता तुमच्या गावामध्ये आलो. आल्यापासून प्रत्येकाच्या तोंडातलं जे तोंड भरून कौतुक असतं ते पाहिलं आणि खरंच वाटलं एखादा योगी गेलाय, आणि खरंच वाटलं एखादा महात्मा गेलाय, आणि खरंच वाटलं एखादा कोणीतरी मोठा समाजसेवक गेलाय. गड्या झाले साहेब तुमच्यापेक्षा उलट. सांगताना कीर्तन मला जड जातंय. येणाऱ्या प्रत्येक माणसाच्या डोळ्याचं पाणी दिसतंय. तुम्ही केलेल्या कार्याच्या सगळ्या पोच पावत्या आज उभ्या राहतात तब्बल तीनशे पासष्ट दिवसानंतर. माझी विनंती आहे आज आलेल्या सगळ्या मंडळींना, यदा कदाचित तुम्हाला कोणाचा फोन आला तर आता फक्त पाऊण तासासाठी कोणी घेऊ नका. आलात तुम्ही सगळे साहेबांकरता तर माझी तुम्हाला विनंती आहे, साहेब गेलेल्याची भर सबंध महाराष्ट्रभर, सबंध तालुकाभर, जिल्हाभर आणि या गावातल्या प्रत्येक माणसाला आणि या कुटुंबातलं तर लांबच जा, कशानेच ही उणीव न भरण्यासारखे आहे. म्हणून माझी विनंती राहील तुम्हाला, आलात तुम्ही साहेबांकरता तर थोडा वेळ द्या. मी तुमच्या पुढे साहेबांना उभं करण्याचा प्रयत्न करेन. मी आल्यापासून जे साहेब ऐकले ते साहेब मी तुमच्या पुढे उभा करणार आहे, पण मला त्याकरता तुमची शांतता हवी आहे. पाठीमागं असणाऱ्या स्वयंसेवकांपासून सर्व कार्यकर्त्यांना माझी विनंती, अगदी नाजूक शब्दामध्ये थोडंसं काम हलकं बोला, हलकं हलकं बोलत चला, कीर्तनाला विक्षेप येईल असं कुणीही बोलायचं नाही. विठ्ठल मालक त्यांना दिलं की देऊन टाकू. गेला गावात, हो तात्या, हो मामा, हो काका, एवढी वेळ प्रपंच वाचवावं, पोरं शाळा शिकतात, रुपया नाही कोणी दिला. परत रडत रडत घरी आला, भिंतीला हात टेकवला, गुडघे टेकून खाली बसला, डोळ्यातले आसू डसा डसा गळायला लागले. हरलो ग, आता नको कुणाच्या दारात पाठवूस, आणि खाली बसला. तर विचारा ज्याच्या
माया त्याच्या काळ्या मेघावा
वा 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 आवाज
विना कधी पुन्हा डोळ्यातलं.
मरेपर्यंत कधी आपलं दुःख कोणाला सांगत नाही, पण लेकरा बाळा करता लय हळव्या काळजाचा. बाराच्या उन्हात तुमचा माझा बाप रडत घरी आला. तुम्हाला वाटत मी संस्काराची शिदोरी कुटुंबाला दिली. आल्यापासून प्रत्येकाच्या डोळ्याला पाण्याचा लवलव आहे. तो तुमच्या मायेचा लवलव आहे, तो तुमच्या विचारांचा लवलव आहे. म्हणून अभिमान वाटला. जाणं सगळ्याच्या नशिबाला आहे, इथं कुणी सोडवणार नाही. सोडविना राजा देशीचा चौधरी. भली भली मोठी साहेबांचे मित्र आहेत, आज आले असतील. पैसे गडगंज आहे, पैसा मित्र सगळा सोयरा कुणी सोडवत नाही, आधार देण्याचं काम करतात. म्हणून महाराज म्हणतात सोडविना राजा देशीचा चौधरी. अनेक सोयरे भले भले, कधी काळाचे उडी पडेल बा जेव्हा, काळ सोडवणार नाही. काळाच्या तडा बोलाय काय वाटतं? लक्ष द्या जरा, माझ्याकडे बोलू नका. वरती फर्शमध्ये असलेले सगळे कोणी बोलायचं नाही आता एक मिनिटासाठी, एक मिनिट फक्त, एकच मिनिट. मी संस्काराची शिदोरी कुटुंबाला दिली. आल्यापासून प्रत्येकाच्या डोळ्याला पाण्याचा लवलव आहे. तो तुमच्या मायेचा लवलव आहे, तो तुमच्या विचारांचा लवलव आहे. म्हणून अभिमान वाटला. जाणं सगळ्याच्या नशिबाला आहे, इथं कुणी सोडवणार नाही. सोडविना राजा देशीचा चौधरी. भली भली मोठी साहेबांचे मित्र आहेत, आज आले असतील. पैसे गडगंज आहे, पैसा मित्र सगळा सोयरा कुणी सोडवत नाही, आधार देण्याचं काम करतात. म्हणून महाराज म्हणतात सोडविना राजा देशीचा चौधरी. अनेक सोयरे भले भले, कधी काळाचे उडी पडेल बा जेव्हा, काळ सोडवणार नाही. काळाच्या तडा.
आपल्या परिसरातील बातम्यांसाठी संपर्क करा जनकल्याण न्यूज, संपादक श्री जे के काळे, तडवळे.